गेल्या सहा महिन्यांपासून बंद असलेली टोईंग व्हॅन सुविधा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय ठाणे वाहतूक पोलिसांनी घेतला असून त्याविरोधात नागरिकांना ठाणे वाहतूक शाखेच्या कार्यालयाबाहेर निदर्शने केली. यामध्ये राजकीय पक्ष कार्यकर्त्यांनी सहभाग घेतल्याचं दिसून आलं. यावेळी रास्ता रोको आंदोलन करण्यात आल्याने तीन हात नाका भागातील मार्गावरती वाहतूक कोंडी झाली होती. यामुळे सायंकाळी कामावरून घरी परतणाऱ्या नोकरदार वर्गाला या कोंडीचा त्रास सहन करावा लागला. ठाणे शहरात पुरेसे वाहनतळ उपलब्ध नाहीत, त्यामुळे नागरिक रस्त्यावर वाहनं उभी करतात. शहरातील अनेक ठिकाणी अरुंद रस्ते आहेत. याहून या ठिकाणी वाहनं उभी करण्यात येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाहनं उभी करण्यात येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. त्यामुळे वाहतुकीस अडथळा ठरत असलेल्या दुचाकींवरती वाहतूक पोलीस टोईंग व्हॅनद्वारे कारवाई करतात. या टोईंग व्हॅनद्वारे वाहतुकीस अडथळा झालेल्या दुचाकी उचलून नेल्या जातात, तर चारचाकी वाहनांवरती पोलीस जॅमर लावण्याची कारवाई करतात. ते वाहन बाजूला केले जात नसल्याने कोंडी कायम राहते. यामुळे दुचाकी वाहनांवरच कारवाई होताना दिसून येते. या कार्यपद्धतीवरती सतत टीका होत असून याबाबत नागरिकांकडून तक्रारी केल्या जात होत्या. त्यातच टोईंग व्हॅनच्या कामाची मुदतही संपत आल्याने वाहतूक पोलिसांनी टोईंग व्हॅन बंद केली होती. मात्र मागील सहा महिन्यांपासून बंद असलेली टोईंग व्हॅनची सुविधा सुरू करण्याचा निर्णय ठाणे वाहतूक पोलिसांनी घेतला असून या निर्णयाला दक्ष नागरिक अजय जया यांनी विरोध दर्शवला होता. निर्णयाविरोधात जनआंदोलन करण्याचा इशारा जया यांनी दिला होता आणि आठवडाभरापासून नागरिकांना आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन देखील करण्यात येत होतं. दरम्यान शनिवारी सायंकाळी ठाणे वाहतूक शाखा कार्यालयाबाहेर रस्त्यावर अजय जया यांनी वाहन उभे करून निदर्शने केली. सुमारे एक ते दीड तास हे आंदोलन येथे सुरू होते. टोईंग व्हॅन बंद झालीच पाहिजे अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली. या आंदोलनाच्या वेळी पोलिसांचा कडक बंदोबस्त देखील येथे तैनात करण्यात आला होता.
या ॲग्रीमेंट जे आहे टोईंग व्हॅनमध्ये ठाण्यातल्या ॲग्रीमेंट आहे ते बेकायदेशीर आहे, विदाऊट ई टेंडरिंग प्रोसेसमध्ये केलेले आहेत. जे लोकांनी पहिल्यापासून अ, अ, जे टोईंग व्हॅन चालवतात त्यांनाच त्यांनी परत टोईंग व्हॅन दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये मुंबईमध्ये एक वेगळ्या पद्धतीने ॲग्रीमेंट आहे आणि ठाण्यामध्ये वेगळ्या पद्धतीने ॲग्रीमेंट आहे. मुंबईमध्ये एकच पावती आहे, ठाण्यामध्ये दोन पावती आहेत. कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायला लावतात, हे बेकायदेशीर आहे आणि याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे. गुंड लोकांना, गुंड प्रवृत्तीचे लोकांना आणि गुंडच लोकांना पोलिसांनी आपल्या पोलिसांनी ब- त्यांना अ, कामाला ठेवलंय पैसे वसूल करण्याकरता. म्हणजे उद्या ते पकडले जातील तर त्यांचे कॉन्ट्रॅक्ट रद्द होतील, पण पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये मोठा वाटा पैसा खात आहेत. फक्त बाईकवाल्यांना, फक्त बाईकवाल्यांना, फोर व्हीलर टो करायला सांगा ना. आता आम्ही फोर व्हीलर घेऊन आलोय, टो करून दाखवावं. त्यांची ग- त्यांच्याकडे फोर व्हीलर टो करण्याची यंत्रणाच नाहीये आणि प्रत्येक गोष्ट बेकायदेशीर आहे. आता त्या दिवशी मी जेव्हा ते टोईंग चालू करणार होतो त्याबद्दल मी त्यांना इथे बाईट देण्याकरता पत्रकारांनी बोलवलं, <clears throat> मला बोलवलं होतं. बाजू मांडत असताना टोईंगचे शंभर दीडशे कॉन्ट्रॅक्टर गुंड आमच्या अंगावर आले. आज आज लोक आलेत, बोला ना, आज करायला सांगा टोईंग. आज स्थानिक आलेत, आता बोलवा गुंड किती येत आहेत म्हणून.
जर पाहिलं असेल तर अनेक वर्षापासून अजय जिया हे सातत्याने टोईंग व्हॅन विरुद्ध बोलत आहेत. बरीच लोक येऊन आंदोलन करतायत. त्यांनी जे पुरावे आत्ता त्यांच्याकडे आहेत त्याच्यानुसार क्लिअर कळतंय की क्लिअर कळतंय की आत्ता जे करत आहेत ते एकदम चुकीचं आहे. आणि एका माणसाचा जर आवाज दडपशाहीने तुम्ही दाबणार असाल तर प्रत्येक ठाणेकर त्यांच्या मागे नाही तर त्यांच्या बरोबरीने उभा असेल.
लढा आजचा कालचा नाही आहे. सहा पूर्वी पण जेव्हा ठाण्यात टोईंग व्हॅन सुरू होतं तेव्हाही त्याला असाच विरोध होत होता, कारण का एकतर हे टोईंग ठाण्यात बेकायदेशीररित्या होतं आणि त्याच्याही पुढे जे कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं ती प्रवृत्तीची लोक आहेत. महिलांना ह्याचा त्रास सर्वाधिक होतो. टू व्हीलर टो करून घेऊन जातात ब्रिजच्या खाली. काळोखात त्या टू व्हीलर्स जेव्हा आम्ही सोडवायला जातो तेव्हा तिकडे कुठलाही आरटीओचा अधिकारी नसतो. प्रत्येक यंत्रणा अतिशय चुकीची आहे.
ठाणे टोईंगबद्दल बऱ्याचशा तक्रारी होत्या, त्यामुळे आपण ती जानेवारीमध्ये त्यांच्याबरोबर करार करून तीन दिवसातच ब- परत स्टॉप केल्या होत्या. त्यांना त्यासाठी सी सी टी व्ही आणि त्याच्यावर मेगाफोन माउंट करायला सांगितले होते. त्या दरम्यान त्यांनी ती सिस्टीम क्रिएट करायला त्याला त्यांनी तेवढा वेळ घेतला आणि आपल्याकडे मागच्या आठ या सोमवारी ती लोक त्यांनी मागच्या शुक्रवारी त्यांनी काही क्रेन्स आणल्या, त्या आपण त्याचं इन्स्पेक्शन केलं. आत्ताच्या माग गेल्या सोमवारी त्या दिवशी आपण काही क्रेनचं इन्स्पेक्शन केलं. असं आतापर्यंत एकवीस क्रेनचं इन्स्पेक्शन केलं आणि क्रेन्स तात्काळ आपण चालू केलेला नाहीत, तर क्रेनचं इन्स्पेक्शन करून आपण लोकांमध्ये जनजागरण करत आहोत की कोणत्या ठिकाणी नो पार्किंग आहे, कोणत्या ठिकाणी पार्किंग आहे, त्याचं समूळ प्रॉपरली त्यांना डायरेक्ट करत आहोत. तर त्यासाठी आपण सुरुवातीला म्हणजे मागचा पूर्ण आठवडा आणि ह्या शनिवार रविवारपर्यंत पूर्ण पूर्णतः आपण फक्त आणि फक्त उद्घोषणा अनाउन्समेंट सिस्टीम आपली क्रेनवरची चालू आहे का, त्याचे कॅमेरेज प्रॉपर चालू आहेत का, याच्याबद्दल आपण त्याचं निरीक्षण करतोय आणि ते लोक त्याप्रमाणे डायरी एंट्री करतात आणि रवाना होत आहेत. त्यांना प्रॉपर सिस्टीम हे करण्यासाठी जे तक्रारी होत्या त्या लोकांच्या व्यवस्थित वागत नाहीत, उद्धट वर्तन करतात आणि इतर गुटखा गुटखा मावा खाऊन, तर त्यासाठी त्या लोकांवर त्या लोकांवर आपण त्यांना उद्घोष समुपदेशन केलेलं आहे, त्यांना ट्रेन केलेलं आहे, त्यांची जी हेअरस्टाईल होती ती चेंज केलेली आहे, त्यांचं जे राहण राहण सहन होतं ते चेंज केलेलं आहे. त्यांनी प्रॉपर युनिफॉर्म मध्येच टोईंगवर असावं, कुणी हाफ चड्डीवर टो युनिफॉर्म हाफ चड्डीवर टोईंगवर राहणार नाही, कुणी लुंगीवर युनिफॉर्म नाही, ब्लॅक ब्लॅक लोअर किंवा ब्लॅक पॅन्ट किंवा ब्लॅक जीन्स आणि ब्लू कलरचा टी शर्ट असेल, त्याच्यावर Thane for traffic Thane on on Thane traffic police duty असं त्याच्यावर असेल तरच ते लोक आपल्याला हे करतील आणि त्याच्यानंतर त्यांना I card असेल. सगळ्यात महत्वाचं, टोईंग केल्यानंतर टोईंगचा पहिला पहिला पार्ट, टोईंगच्या पुढे आणि मागे दोन्हीकडे कॅमेरे आहेत. तर ट्रेन ह्यासाठी त्यांना करणं गरजेचं वाटलं की त्यांनी आजूबाजूला कुठेही टोईंग करू नये आणि ह्या ट्रेन संबंधी कुठेही शंकेची भावना जनतेत उत्पन्न होऊ नये, त्यासाठी आपण त्याच्यावर सीसीटीव्ही दिला. सीसीटीव्हीच्या समोरच, पुढच्या सीसीटीव्हीच्या समोरच ते चलान करतील आणि जर त्या ठिकाणी चलान करत असताना जर तो गाडीचा मालक आला तर तात्काळ जर चलान जनरेट झाला असेल, नसेल जनरेट झालं तर त्याला आपण काढून लावून देऊ, कारण आपला हेतू त्याला चलान करणं नाही, ती गाडी तिथनं निघणं आहे. तर तो घेऊन जात असेल तर त्याला घेऊन जाऊ देऊ. सेकंड, चलान झाल्यानंतर, चलान जनरेट झालं, माझ्या पॉज मशीनवर चलान जनरेट झाल्यानंतर जर तो व्यक्ती आला, गाडी टो केलेली नाही पण जागेवरच आहे, तर त्यांनी त्या ठिकाणी त्याचं एक तर लायसन्स इम्पाऊंड करावं किंवा त्यांनी त्याचे पैसे भरावे आणि ती गाडी त्याची रिलीज करावी. थर्ड याच्यात थर्ड केसमध्ये जर गाडी तो व्यक्ती आलेला नाही पण गाडी टो करून वरती ठेवली आहे, उचलून क्रेनवर ठेवलेली आहे, तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी तो आलाय पण गाडी वरती आहे पण तो आला जागेवर, तर त्या ठिकाणी त्यांनी टोईंगची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, तर त्या ठिकाणी त्यांनी दोनशे रुपये, दोनशे तीनशे जो काय टोईंग चार्जेस असेल तो भरावा, ही चलानचे पैसे भरावे, त्याची तात्काळ आपण सुटका त्याच ठिकाणी गाडीची करणार आहोत.